लसूण लावलेला आहे. भजी खाण्यासाठी मस्तपैकी खुडून थोडीशी पात घेऊया. लसूण तर असा बारीकच आहे अजून, परंतु खाण्यासारखी आलेली आहे पात, तर आपण थोडीशी पात घेतलेली आहे. आज आपल्याला दुधी भोपळ्याची भजी करायची आहे आणि पाहू शकता मस्तपैकी रानातला हा दुधी भोपळा आहे आणि छानपैकी रेसिपी करायची आहे. तर भोपळा ज्यांना आवडत नाही त्यांनी विविध प्रकारच्या रेसिपी करून भोपळा हा कसा का होईना पोटामध्ये गेला पाहिजे, त्यामुळे भोपळा ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे म्हणायला हरकत नाही. तर हा भोपळा आता आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता हा भोपळा आपण दोन भागामध्ये कट करूया, कारण काय भरपूर सारा मोठा भोपळा आहे. तर आता मधूनच आपण कट करणार आहोत आणि पाहू शकता कवळाचा आहे. तर हा भोपळा आता आपण साईडला ठेवूया. आता एका किसणीच्या साहाय्याने हा भोपळा आहे आपण तो किसून घेऊया. तर हे पहा आपला भोपळा इथे किसून झालेला आहे. मस्तपैकी असा भोपळ्याचा किस छान सुटसुटीत होतो आणि भोपळ्यामध्ये एक ओलावाच असतो आणि भोपळा हा खाल्लेला कधी पण चांगला, आरोग्यासाठी हितकारक आहे आपल्या. कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपण शरीरामध्ये हा भोपळा गेला पाहिजे. आपण लाल मिरच्या, लसूण घेतलेला आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. तर आता हे लसूण आपण सोलून घेऊया आणि आपल्याला लसूण हा सालीसकटच घ्यायचा आहे, म्हणजे चव चांगली येते, जास्त सोलायची गरज नाही. आणि लाल मिरच्यांऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील घेऊ शकता, पण लाल मिरचीची चव छान लागते खायला, म्हणून मी ते लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे पहा अशा पद्धतीमध्ये आपण लसूण सोलून घेतलेला आहे. आता मिरच्यांचे आपण देठं काढून घेऊया. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच माझे गावरान पद्धतीचे व्हिडिओ पाहत चला. आता हे वाटण आपण बारीक करून घेऊया. आता लाल मिरची आणि लसूण आणि जिरी कुटून घेऊया आपण. हे पहा मस्तपैकी बारीक वाटण करून घेतलेले आहे आपण. आता हे काढून घेऊया आपण. आता आपण चूल पेटून घेऊया. आता आपण कोथिंबीर जी आहे ती थोडीशी बारीक करून घेऊया.
कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, आता ते गरम करण्यासाठी ठेवूया, म्हणजे आपली बाकीची तयारी करेपर्यंत तेल छानपैकी गरम होऊन जाईल. भोपळ्यामध्ये आधीच पाणी असतं. आता यामध्ये आपण जसं बेसन पीठ बसेल तेवढं घेणार आहोत. आणि यामध्येच मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अगदी थोडं घालायचं आहे. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. आणि पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण का भोपळ्यामध्ये आधीच पाणी असल्यामुळे बेसन पीठ तेवढं बेसन पीठ त्या प्रमाणामध्येच घ्यायचं. आणि हे पीठ छानपैकी आपण भिजवून घेऊया आता. आता यामध्येच आपण जे लाल मिरची, जिरं आणि लसूण वाटलं होतं ते देखील टाकून घेऊया. अतिशय स्वादिष्ट होते ही भजी. आणि यामध्ये अगदी किंचित हळद घालायची आहे, कारण लाल तिखट वापरलेलं आहे आपण, काळसर होऊ नये म्हणून हळद अगदी किंचित वापरायची आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. पीठ छानपैकी तयार झालेलं आहे. अगदी चिमूटभर आपण येथे सोडा घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, आता ती कोथिंबीर देखील टाकून घेऊया आपण. आणि चवीनुसार मीठ. पाणी अजिबात घालायची गरजच लागणार नाही. पाहू शकता मस्तपैकी ओलसर पीठ झालेलं आहे. आणि आपण जे बेसन पीठ घेतलं होतं आणि तांदळाचं पीठ घेतलं होतं ते बरोबर झालेलं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ पातळ होतंय तर त्याच्यामध्ये बेसन पीठ तुम्ही वाढवू शकता. आपलं बेसन पीठ इथे परफेक्ट झालेलं आहे, भजी सोडता येईल असं व्यवस्थित झालेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये पीठ तयार करून घ्यायचं आणि मस्तपैकी खमंग आता भजी आपण सोडून घेऊया. आपलं तेल देखील छान गरम झालेलं असेल. आता आपलं तेल छान गरम झालं आहे, आता आपण भजी सोडून घेऊया. जेवढे बसतील आपण तेवढे भजी यामध्ये सोडणार आहोत.
आणि भजी लगेच हलवायची नाही, थोडीशी तेलामध्ये सेट होऊन द्यायची. हे मी प्रत्येक भजीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते. तर पाहू शकता मस्तपैकी तेलामध्ये सेट झालेली आहे भजी. आता आता ही आपण थोडीशी हलवून घेऊया, म्हणजे एकसारख्या भजी ह्या तळल्या जातील आणि आपली भजी चवीला देखील खूप छान लागेल. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भजी करून पहा, खूप सुरेख होते. एकसारखी सर्व बाजूने व्यवस्थित तळून घेऊया आपण. आता मस्तपैकी भजी ही तळली गेली आहे आणि कलर देखील सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी खमंग भोपळ्याची भजी करून घ्यायची आणि पोटभर खायची. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील, एवढी चविष्ट होते भजी ही. कोणाला कळणार देखील नाही की आपण ही भजी कशाची खात आहोत आणि ते देखील घरी गेल्यानंतर अशी भजी बनवून पाहतील, एवढी भारी झालेली आहे. तर ही भजी आता आपण काढून घेऊया. पाहू शकता आता अशीच खमंग भजी आपण तळून घेऊया. भजी करता करता भजी कधी खायला असं वाटायला लागलं तर मस्तपैकी पात आणलेली आहे खुडून. गरमागरम भजी आतपर्यंत तळली गेली आहे, सोबतच लसणाची पात. हे फक्त गावाकडे अनुभवायला मिळतं, ताजं ताजं घ्यायचं रानातलं आणि लगेच खायचं. तर पाहू शकता दुसरा घाणा देखील आपला छानपैकी तळला आहे. आता हा देखील आपण काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपली भजी येथे तयार आहे. तर या भजी खायला आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.